हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मला थोडंसं बरं वाटतंय. दोन दिवस तर खूप थंडी, ताप, डोकं, हातपाय खूप दुखायचे. आजच जरा बरं वाटतंय, तर म्हटलं चला थोडंसं शूट घेऊ. तर आज सकाळी चांगलं, आज पाच तारीख आहे, तर आज चांग सकाळपासून आहे ना ऊन पडलेलं होतं. म्हटलं गणपती आता परवाकडं गणपती बसतील, तर मग थोडीशी गणपतीची तयारी वगैरे करू. तर वरचे पडदे वगैरे धु थोडंसं घर झटकून घेतलं आणि पडदे वगैरे काढले धुवायला. पण जे दुपार म्हणजे आता दीड वाजलाय, तर आक साडे अकरा बारा वाजेपासून पाऊस चालू आहे आमच्याकडं. हे बघा, जोरात पाऊस चालू आहे. आणि पडदे वगैरे धुवून काढले मी सगळे. तर मग स्पीकिंगचा क्लास लावायचा आहे, तर तो गेला आहे नाशिकला सुमित.
इथे आम्ही पवननगरला आलेलो होतो हरतालिकेच्या पूजेचं सामान घ्यायला.
फुलं एवढे खास नाहीच आहे हो, है ना, सगळीकडं असे. तर पवननगरला गेलेली होती मार्केटमध्ये, बरं नाही वाटत आहे, अशक्तपणा आहे, पण मग तरी गेली होती. म्हटलं आता उद्या पूजेला सामान लागलंच आणि हे बी नाही घरी राहणार, सुमित पण नाही राहणार, मग आपली धावपळ होईल त्यामुळं. आणि पाऊस वगैरे राहतो का काय म्हटलं सकाळी. मग इकडे अगरबत्ती, हे फळं आणले, सफरचंद आणि हे सुपाऱ्या, बदाम, हळकून हे लागतच राहतं, ते पण आणलंय. आणि भस्म नव्हता माझ्याकडं, मग भस्म आणला. आणि आता गणपतीत मोदक बनवायला लागतील, मग मोदकाचा साचा पण आणलाय, हा एक चौरंग आणलाय. आणि फुलं तर खूपच महाग झाले. हे व्याने आणले, कुंदाचे आणले तीन, आणि मोगऱ्याचे आणल्या, फुलं आणले, नारळ, परत पत्री आणि बेलाचे पानं. तरी इथं जवळच झाड आहे ना, तर मग बेलाचे पानं तिथूनच आणले, नागलीचे पानं, हे फळ, मग उद्या पूजेची पुडी.
भरपूर तरी मला हरतालिकेचं पुस्तक आणायचं होतं कहाणीचं, ते पुस्तक विसरले मी. हे बघा, हे फुल तयार आहे ना, गणपतीमध्ये कायमच पाऊस असला ना खूप खराब भेटतं, पण आज आम्हाला चांगलं भेटलंय. हे एक फुल आणलं, आता परवा गणपतीला परत उद्या आणावं लागेल. हे पुड्या वगैरे आणल्या आहे. आणि बेल बघा, हा ना भरपूर आणलेला आहे बेल. आता हा बेल एखाद्या ताटात काढीते मी, खाली ओतण्यापेक्षा आहे ना, नाही तर मग ह्या पिशवीवर काढी. कसं फुलवाल्यांकडं बेल घेतला ना का तो बेल काही असं पानं खराब राहतात, चिरकेसारखे पानं राहतात ना, ते पानं बी त्याच्यात राहतात. त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, इथं झाड आहे, थोडा वेळ लागला तिथून एका बाईकडून स्टूल घेतला आणि मग बेल तोडला. मस्त आहे हे बघा, तीन पानाचा कसं. चला तर आता स्वयंपाक वगैरे बनवते. लावून दिला, आता हा लावून द्यायचा नंतर.
वा वा वा, छान छान छान,
म्हणजे असं सारखं उलटं पालटं तुला माहिती आहे ना, सारखं चालूच राहतं मावशी, शांत बसून.
एकदम मस्त. तुमचं एका ड्युटीपेक्षा कमी नाहीत काम, ड्युटीपेक्षा कमी नाहीत म्हटलं
हा
मग
एवढे सगळे काम.
ते तर आहेच,
लेडीजचे काम तुम्हाला दिसत नाही.
दिसत नाही, दिसत नाही बरोबर. घरात भरपूर.
तुम्हाला असं वाटतं काय घरीच तर राहता, घरीच तर राहता, पण आता घरी पण आपण काय करतो?
हा मग तेच ना.
इथं संकेतचा मित्र आहे आणि त्याची मम्मी आहे, ते धुळ्याला राहता. तो त्याचा जॉब पण धुळ्याला आहे, पण मग त्यांना नाशिकला काहीतरी काम होतं, मग ते आलेले होते. तर मग तसेच आले इकडं माझ्याकडे बी भेटायला. आणि त्या कसं पहिल्यांदाच आलेल्या होत्या, मग त्यांना साडी देत होते मी. तर त्या म्हणत होत्या नका देऊ साडी म्हटलं, या परत आल्यावर परत घेईल म्हटलं, पण जाणीसून आत्ता पहिल्यांदाच आले आहेत.
परत परत साड्या घेतली तुम्ही. सुमितचा अभ्यास आहे का?
हम्म.
म्हणजे अभ्यासाचा टेबल आहे हा.
कोणता? नाही रे, ती शिलाई मशीन आहे.
नाही आता तुला काही
इकडे आहे टेबल हा. इकडं
भाऊ दिले
अच्छा, हा टेबलच इकडे शिफ्ट
गणपती.
आलेच
केलाय का?
हा.
आणि तो मॉनिटर त्याच्यावर ठेवलेला आहे. मी
हो
आर
म्हटलं सुमितच्या अभ्यासाच्या याच्यावर हा टेप का बरं चिपकवला?
काय तू काय पाहतो, तू काय चष्मा लावून तुला दिसाना का याचा अर्थ?
मला असं वाटलं की हे मशीन त्या टेबलवर होतं, पण तो टेबल तिथे वापरला म्हणून मशीन. मला नाही लक्ष की आहे ते खाली.
अरे शिलाई मशीन आहे माझी, ती ती त्या बाजूला ठेवली, तो तिला टेबल इकडे घेतलाय, असं झाले.
म्हणजे तुम्ही शिवणकाम पण करता का?
गणपतीमुळे मग इकडंच घेतला तो.
काय आपलं आपलं घर.
माझी मम्मी शिवायची. हा तिकडे होतं तेव्हा शिवायची बाहेरची, पण मग नंतर नव्हती घेत.
हा हा
मग
हा, घरातल्या भरपूर जाताना.
मग गॅलरी एवढी हे
गॅलरी मस्त मोठी झाली. मला माझा पण बेडरूम असंच करायचा, मग मी असं सेंटरला डोर टाकून
हम्म बरोबर.
मोठी आहे गॅलरी.
मग चार साडेचार फूट गॅलरी ना. शूज इथपर्यंत घालणार नाही कारण की मी सॉक्स घातलेले.
काही नाही, तू शूज घेते ना, तुला तेवढी परवानगी.
<laughs> चल सुमित.
हा, येतो.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते.
काय रे?
Bye bye, good night.
हम्म.
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.